नमस्कार, मी सुधाकर चंद्रकांत रेडकर, राहणार रेडी, तालुका वेंगुर्ला, जिल्हा sindhudurga. तुमच्यासमोर सादर करतोय एक स्वरचित कविता malwani बोलीभाषेत. माझ्या कवितेचं नाव आहे दरवर्षीचो पाहुणो. दरवर्षी आमच्या घराक येता एक पावणो, दरवर्षी आमच्या घराक येता एक पावणो. अहो कोण म्हणान काय विचारतास, तोच तो जेका म्हणतात गणांचो राणो. ह्याच्या आगमनाची तयारी महिनोभर आधीच चलता. ह्याच्या आगमनाची तयारी महिनोभर आधीच चलता. साफसफाई आणि रंगान सगळा घर लखलखता. साफसफाई आणि रंगान सगळा घर लखलखता. घर नट्टा होकलेसारख्या, घर नट्टा होकलेसारख्या येतलो म्हणान ह्यो पावणो. घर नट्टा होकलेसारख्या येतलो म्हणान ह्यो पावणो. अहो कोण म्हणान काय विचारतास, तोच तो जेका म्हणतात गणांचो राणो. सुगरणींका ह्यो येवच्या आधी वेगळोच चेव चढता. सुगरणींका ह्यो येवच्या आधी वेगळोच चेव चढता. फराळाचो सुगंध घरभर घमघमता. फराळाचो सुगंध घरभर घमघमता. आता त्याच्यात तेचो वाटो कितको ह्या तोच कायता जाणो. आता त्याच्यात तेचो वाटो कितको ह्या तोच कायता जाणो. अहो कोण म्हणान काय विचारतास, तोच तो जेका म्हणतात गणांचो राणो. खयच्याच पावण्याक मिळणार नाही ह्याच्यासारख्या आसन. खयच्याच पावण्याक मिळणार नाही ह्याच्यासारख्या आसन. निसर्ग देखून सिद्ध असता करता फुलाफळांची उधळण. निसर्ग देखून सिद्ध असता करता फुलाफळांची उधळण. माटी काय सजयतत पडदे काय लायतत, माटी काय सजयतत पडदे काय लायतत, खुश होतलो म्हणान ह्यो पावणो. माटी काय सजयतत पडदे काय लायतत, खुश होतलो म्हणान ह्यो पावणो. अहो कोण म्हणान काय विचारतास, तोच तो जेका म्हणतात गणांचो राणो. शेवटी उजाडता तो दिवस, शेवटी उजाडता तो दिवस आणि पावणो येता घरात. शेवटी उजाडता तो दिवस आणि पावणो येता घरात. सान थोरा पूजन करतत मागतत सुख आपल्या जीवनात. सान थोरा पूजन करतत मागतत सुख आपल्या जीवनात. गाराणी घालतत नवस फेडतत, गाराणी घालतत नवस फेडतत, हसान बघता ह्यो पावणो. गाराणी घालतत नवस फेडतत, हसान बघता ह्यो पावणो. अहो कोण म्हणान काय विचारतास, तोच तो जेका म्हणतात गणांचो राणो. ह्या पावण्याच्या सहवासान घर देऊळ बनता. ह्या पावण्याच्या सहवासान घर देऊळ बनता. आरत्यो भजनांनी सगळा घर दुमदुमता. आरत्यो भजनांनी अख्ख्या घर दुमदुमता. आदर तिथ्यान तल्लीन होता आमचो सुंदर पावणो. आदर तिथ्यान तल्लीन होता आमचो सुंदर पावणो. अहो कोण म्हणान काय विचारतास, तोच तो जेका म्हणतात गणाचो राणो.
पण शेवटी पावणोच तो, तेकाय जावचा असता आपल्या घराक. पण शेवटी पावणोच तो, तेकाय जावचा असता आपल्या घराक. दुःखी मनान तेका निरोप दितो, कारण माहिती असता प्रत्येकाक. दुःखी मनान तेका निरोप दितो, कारण माहिती असता प्रत्येकाक. पुढच्या वर्षी नक्की येतलो आमच्या घराक ह्यो पावणो. पुढच्या वर्षी नक्की येतलो आमच्या घराक ह्यो पावणो. अहो कोण म्हणान काय विचारतास, तोच तो जेका म्हणतात गणांचो राणो. दरवर्षी आमच्या घराक येता एक पावणो. अहो कोण म्हणान काय विचारतास, तोच तो जेका म्हणतात गणांचो राणो. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.